परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. करमाळा येथील गुरुकुल पब्लिक स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त बालदिंडीचं आयोजन केलं होतं. या बालदिंडी सोहळ्यातील आकर्षण ठरले तुकाराम महाराज यांचं वैकुंठ गमन. हा देखावा इतका सुंदर बनवला होता की लोक बघतच राहिले, ज्याची दृश्य आपण बघत आहात. विठ्ठल रुक्मिणी पालखी घेऊन बालदिंडीची सुरुवात झाली. या सोहळ्यात प्रत्यक्ष तुकाराम महाराज गरुडावर बसून विठ्ठलाच्या भेटीला जात असल्याचा देखावा सादर करण्यात आला. तसेच sant tukaram maharaj छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटीचा प्रसंग देखील सादर करण्यात आले होते. तसेच दुसरीकडे विद्यार्थ्यांनी नृत्य देखील सादर केले. नितीन भोगे व श्रीमती भोगे यांच्या मार्गदर्शनाखाली बालदिंडी व तुकाराम महाराज वैकुंठ गमन देखावा पार पडला. त्याची दृश्य आपण स्क्रीनवर पाहत होतात. मित्रांनो, आपल्याला हा देखावा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगणे. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तुर्तास इतकेच.